बोला पुंडलिक वरद हरी.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. विठ्ठल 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 विठ्ठल.
देव टिळियाला गोडे गोड दीव झाला, साधला हा पर्व काळ गेला अंतरीच. साधला हा पर्व काळ गेला अंतरीचा मोळ. पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले, साधला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ. तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी शुद्ध जनार्दन जनी, साधला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ. सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी, सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी.
सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी, सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी,
सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी, सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी.
सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी, सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी.
कौशल्या सुंदरी गीत गाया,
कौशला सुंदरी गीत गाय,
कौशल्या सुंदरी गीत गाया.
कौशला सुंदरी गीत गाय,
सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी, सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी.
सुंदर ध्यान संताचे अंगणी, सुंदर ध्यान संताचे अंगणी.
सुंदर ते ध्यान शोभे मांडीवरी, कौशल्या सुंदरी गीत गाय. सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी, गोपाळ गवळणी नाचताती. अतिशय सुंदर अशा प्रकारचा योग या ठिकाणी. मौजे पावन पुण्य पवित्र. काय गावाचं नाव?
गेवराई पायगा.
हा, गेवराई पायगा.
पायगा.
तुम्ही श्रोता सज्जन, सुंदर अशा प्रकारचा मंडप, स्पीकरवाले, संयोजक, आयोजक, नियोजक, गायणारी मंडळी सगळी मंगल विशारद. हा, एक सांगतो, गाताना हरकती घ्या, पण लोकांनी हरकत करू नये. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, पाच सहा तास प्रवास करून आलो, इतक्या लांब मी येत नाही. मला शुगर झाली व साखर झाली, आता त्रास होतो. देऊ नका तारीख पुन्हा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा, वय पंच्याहत्तर आहे, वजन चाळीस किलो आणि रक्त दहा टक्के आहे. हा, मी कीर्तन कधी करणार, कुठवर करणार? फोटोच्या बाहेर आहे तवर. एकदा माझा फोटो निघाला, कटआउट निघाला, येत नाही मी. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
प्रस्तुत अभंग तुकोबारायांच्या गाथ्यातला, वळीच्या गाथ्यातला चा चार चरणाचा आठ वळीचा मराठी भाषेतला, in language Marathi which is attached to Maharashtra. हा आपल्याला मराठी भाषेमध्ये तुकोबारायाने अभंग लिहिला. मराठी माणसं वळीत आली, जशी उद्या वीस तारखेला जरांगेच्या माग वळीत जाणार आहे ती तशी. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
औरंगाबादला एकच जुना राजा होऊन गेला, राष्ट्रकूट राजा. छत्रपती नगरमध्ये, संभाजीनगरमध्ये एकच राजा होऊन गेला, राष्ट्रकूट राजा. बायकोच्या आठवणीसाठी आठवणीसाठी अजंठा आणि वेरूळला अशा काय मूर्ती बांधल्या. There are more and more statue in Ajanta Verul. अतिशय सुंदर, केवळ बायकोच्या आठवणीसाठी. शहाजहान राजा मुसलमान होता. यमुनेच्या काठी आग्र्याला बायकोच्या आठवणीसाठी सुंदर ताजमहाल बांधला. याला म्हणते ती बायकोची आठवण. आपल्याला दिलेलं घरकुल सुद्धा नीट नाही.
संडास फाकलेलं, पत्र पडालेलं, घरावर कोंबड्या, दरवाजात शेळ्या, चौकटीत काळी भंगार बायको. एक सांगतो, नवऱ्याच्या अंगावरले कापड आणि घर चांगलं पाहिजे बघा. आठवण तुम्ही द्यावे पांडुरंगा. मी ज्या देवताला मानतो, गणेशाचं मंदिर, विश्राम महाराजांचं मठ, एकशे सत्याऐंशीवी पुण्यतिथी गेल्या महिन्यात झाली. साबळेंनी सांगितलं विठ्ठल. काल मकर संक्रांत झाली, देव रथात बसला. मग एरवी काय पायी चालत होता काय? सूर्य मकर राशीत गेला, मकर संक्रांत गेली. आणि काल दिवसभर तुम्ही एकच गाणं म्हणला, तिळगुळ घ्या गोड बोला. मी म्हणतो कालच कशाला, रोज माणसानं बोलावं. हा रोज बोलावं, हा गोड बोला. एक सांगतो, जर का आपल्या बोलण्यानं समाजाला आनंद होत असेल, कीर्तन म्हणजे काय? एक सांगतो, गायकी कोमल स्वरात असावी. हा कोमल स्वरात असावी, वाद्य मंद स्वरात असावं आणि कीर्तन स्वीकार सुद्धा स्वरामध्येच असावा. विठ्ठल. भजन अनुभवानं येतं, प्रवचन अनुभवानं येतं, मृदंग वाजवायला अनुभवानं येतो. ह्यांना स्वर सापडाना इतका मोठा स्वर आहे ह्यांचा. टाळी वाजवा त्यांच्याबद्दल. हा स्वर आहे तर सगळा आहे बघा. मोबाईल केवढा का असाना रेंज असावी. रेंज म्हणजे अनुसंधान. हा एकशे बडकर एक गायक आहेत अहो, लक्षात घ्या. मला रोज कीर्तन आहे. हा मला सदा नाचू वाटतं, उड्या मार वाटतं. दोन वर्ष झाला मला शुगर झाली व साखर. डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरनं मला उलटा पालता केलं, मला तपासलं. डॉक्टर म्हणला गोड काय खाऊ नका, लाडू खाऊ नका, जिलेबी खाऊ नका, बासुंदी खाऊ नका, पेढं खाऊ नका, बालुशाही खाऊ नका, बर्फी खाऊ नका, भात खाऊ नका, ज्वारीची भाकर खाऊ नका, बाजरीची भाकर खाऊ नका, कुरवडी भातुडी खाऊ नका, कलंगड पपई खाऊ नका, आंबा द्राक्षे खाऊ नका, हा पाव बटर केक खाऊ नका, बिस्किट खाऊ नका. मी त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का म्हणलं.
गायबान्या खाऊ तरी काय र. ह्या चार पाच महिन्यात मी सगळंच खायला चालू केलंय. न खाऊन बी मी मरतोय, त्याच्यापेक्षा खाऊन मरावं, निदान कावळ्याचा हेलपाटा तरी वाचल. सामान्य जीवानं खावं तरी काय. ब्रह्मरसो घेई काढा. सुंदर गाथा, टाळी वाजवा. हो, सुंदर गाथा आहे. हा, ब्रह्मरस घेई काढा आणि तेने पिढा वारे. हरी उच्चाराने मंत्र पयागा परभूत बारावे.
माऊली ज्ञानोबारायाने हरिपाठामध्ये मायन्यूटली ऑब्झर्वेशन केले. He was the studied about the Haripath. आपलं कीर्तन कसं आहे, समथिंग काय करू नका हो, हा भरपूर आवाज आहे. हा, something is better than nothing ही माझं कीर्तन आहे. नसल्यापेक्षा बरं. मी वागतो कसा? Simple living and good thinking known as Bhagwat संप्रदाय. साधा साधा असावं. साधू संतांच्या अंगी, महात्म्याच्या अंगी, हा मन्मथ स्वामीच्या अंगी, बंकट स्वामीच्या अंगी, दत्तात्रेयच्या अंगी, नवनाथाच्या अंगावर कपडा सुद्धा नाही तरी लोक पाया पडते त्या. हा, लक्षात घ्या. महाराजांना पाहिलं, स्वामी विवेकानंद आठवला. विठ्ठल, हे आपण निर्मळ असलं का कोण बी पाया पडतंय, कलेक्टर असू द्या. हा, आपण निर्मळ असावं, आहे की नाही? महाराज सांगतात देव तिळी आला. केवढा देव आला? सूक्ष्म रूपान, आहे की नाही? माणसाचा जीव गेला म्हणजे नेमकं काय? चैतन्य गेलं. चैतन्य का गेलं? ही आपली प्रकृती नीट नाही म्हणून. इथं टेलर कोण असलं तर सांगू का, उंदराचं एक वैशिष्ट्य आहे, कापड कितीही दिवस मिसनीत घरी पडू द्या, उंदरं तोंड लावित नाही ते आव. पण एकदा ह्या कापडाचं धुणं झालं, उंदरं तुम्हाला विचारित नाही, सगळीकडे फाडून टाकते ती. तसं तुम्ही आम्ही मरस तर आहे की नाही? पवित्र तो देवानी पुण्यावर. अनायसे तुमच्या गावाला विश्राम बाबा भेटलेत, गणपती बाप्पांनी त्यांना भेट दिली, अशी कथाही केली. हा, मी जरी विठ्ठल विठ्ठल म्हणत असलो, मी कीर्तन असलो, मी गणपतीचा भक्त आहे, लक्षात घ्या. हा, गणपतीच्या नावानं मी ग लाडू वगैरे वाटतो. मी गजानन महाराजाला महिन्या चार महिन्याला मी जातो. भयंकर कृपा केली गजानन महाराजांनी. महाराजाला एक म्हणलं, महाराज अंगाला कपडा नाही, कीर्तन नाही, भजन नाही, जगू कसं? महाराजांनी रोज कीर्तन दिलं बघा चाळीस वर्ष. दुसऱ्या कीर्तनाला थडकून जाते ती, पण सांगत नाही ती, मला पाय ओढून नेते ती विठ्ठल. कारण
वाऱ्या हाती माप
वाऱ्या हाती चाले
माप कीर्तिमुख त्याचे
पुढं आहे नाही कीर्तिमुखी त्याची नारायण. निस्स विश्राम बाबा मनाचं उजळल्या मावळल्या. कीर्तन झाल्यावर मी बायकाला पाया पडू देत नाही. तुम्हाला लय पाया पडू वाटतं, नवऱ्याचं टांगडं वडू वडू पाया पडा. कारण कीर्तनाची गादी चांगली आहे, पण गादीवरला चांगला असेल ह्याची खात्री नाही. पुढं माझं कीर्तन नाका ठेवीना, पण मी जी स्पष्ट सांगतो.
वा वा.
हो, लक्षात घ्या. हे जे आमचं डोळा येतं का नाही, लई दुरूप येतं व. म्हणून करता मी तुम्हाला सांगतो, भक्तायशी जाना जे देई उदास गेले अशा. रामायणामधला दाखला आहे. श्रीरामाने हनुमंताला विचारलं, माझी सीता कशी आहे? हनुमंतानं सांगितलं, दू बोटात घालाय दिलेली अंगठी सीतेच्या हातात गेली. सारखा श्रीराम जप. आणि म्हणून करता भक्तायसे जाना जय देवदा. श्रीराम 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 हे राम हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी,
सबका स्वामी तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी,
तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी.
हे राम हे राम, हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू
अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी.
असं भजन शबरीनं केलं, असं भजन वाल्या कोळ्याने केलं, असं भजन रामभक्तांनी करावं.
ये रे ये
हे का नको म्हणलं, मी हार्टचा पेशंट आहे हो, आणि शाई बरी आहे, शाईबद्दल नाही वाटत, पण त्यानं काय होतं आहे, रिधम ऑफ the heart, लक्षात आलं का? कंपायमान पावतं ना. या हृदयावर आवाजाचा किती ताण असावा सायन्स सांगतो. म्हणून करता जीवनामध्ये रामाचं चिंतन करा. शबरीनं केलं. नेपाळ सरकारनं दहा कोटीचं देऊळ बांधलंय शबरीचं. किती? मी म्हणतो निदान आपला दगड तर ठेवावा मसवान वाट्यात. कर्तृत्व लागतं, लक्षात घ्या. त्यांची समाधी होते, पुतळा होतो. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला त्यांचा झेंडा लावला जातो. का? त्यांनी कोणतं ब्रीद पाळलं? जगाच्या कल्याण. लाल बहादूर शास्त्री रात्री बारा वाजता रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला, अनेक लोक मारली गेली. एक वाजता पंडित जवाहरलाल नेहरूला पंडित जवाहरलाल नेहरूंना लाल बहादूर शास्त्रींनी रात्री एक वाजता राजीनामा दिल्लीला पाठवून दिला. अशा लोकांनी जे काम केलं त्याची समाधी बांधते ती हो. आपली कोण बांधा लागलं? येड लागलं काय? हा, ती संजीवन समाधी की जिथं पांडुरंग रुक्मिणी परमात्मा निवृत्तीनाथ सगळे आले, ती संजीवन समाधी. कितव्या वर्षी घेतली? बावीसाव्या वर्षी. वास अष्ट्याहत्तर वर्षी देवाला अर्पण केलं. कंटाळा येसतोर वास उठसतोर जगूच निव, थोडं जागावं. कापुराच्या वाती उजळल्या
ज्योती
म्हणून गोड कीर्तन करा. हा, कीर्तन कोणी बी करा, तरुणांनी करा, लहान मुलांनी करा, मुलींनी करा, महिला मंडळ तुम्ही सुद्धा कीर्तन करा. पण कीर्तन करताना बाह्या सावरू नका. तुम्ही काय पकवाजाला मारताव काय? कीर्तन करताना र ट प करू नका. गोड संगती जुळवा, ज्या संगतीनं देव यावा, है नाही? हा, एकच टाळी झाली चंद्रभागे.
एकच टाळी झाली चंद्रभागे.
कीर्तन इफेक्टिव्ह व्हावं, not affective. कीर्तन परिणामकारक व्हावं. एवढी गावगाव भजनं होते ते तुम्ही जीव तोडून गाता, तुम्ही अंग झाडून पकवाज वाजवता, तुम्ही आठ दिवस पीटीवर असता. महाराज रोज समोर जे असेल ती व्यवस्थापक, संयोजक, नियोजक, आयोजक. हा निश्चितपणानं मी आज सांगतो, गेवराईचा पहिला बी सरपंच आणि आताचा बी सरपंच चांगला असला पाहिजे, त्याशिवाय समाज माळावर येत नाही. अतिशय मोठं भजन सोपं आहे, राजकारण अवघड आहे. आता दोन हजार चोवीसला लोकांनी कोणाला मतदान करावं हीच कळना. आत तीच आहे ती बाहेर बी तीच आहे. आणि मी सांगतो महाराज तुमच्या समोर, कोण बी निवडून येईल बघा, त्याचं नाव दोन हजार चोवीस. कोण बी निवडून येईल, काळजीच करू नका. हा काय का राजकारण. रामदास स्वामी सांगतात, मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते सावधपण आणि तिसरे ते सावधपण सर्व विषय. हा मुख्य हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयी. कळलं का? नेहमी माणसानं सावध असावं. हा कीर्तन काय सांगावं, कोणी सांगावं, परिणाम घडला पाहिजे. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. देवाला आवडावं कीर्तन, लोकाला आवडू नये. कीर्तन लोकमान्य होण्यापेक्षा देवमान्य व्हावं. विठ्ठल. आता सांगू का तुम्हाला, बऱ्याच बायका स्वयंपाक देखना करते त्या, इतका देखना, तोंडानं खाऊ का वाटानं खाऊ का तसाच गिळू का घरला बांधून नेऊ, इतका सुंदर स्वयंपाक करते त्या. आणि काय काय बाया स्वयंपाक करीत करीत नाकात बोट घालते त्या, आगा गा घा. म्हणून पूजा करा, भजन करा, स्वयंपाक करा, नाकात बोट घालू नका. तुला वर्गणी द्यायची नाही ना सप्त्याला, देऊ नको, पण बोट घालू नको.
तुला मतदान करायचं नाही ना, करू नको, पण बोट घालू नको. लय वाईट माणसं आहो, हो लय वाईट, अतिशय वाईट माणसं. आणि म्हणून जीवनात त्याची गरज आहे की जो देवाला मानतो, देवाचं चिंतन करतो. अहो या स्पीकरच्या माईकच्या स्टँड एवढी सुद्धा माझी उंची नाही, पण मला जी टाकीनं बारा वेळा जी टाकीजवर नेला. अहो मी बत्तीस वेळा यूट्यूबवर आहे. मी आपल्या भाषेत बोलत असल्यामुळं सगळ्या तरुण मंडळीला मी फॅन झालो, फॅन. सगळेच म्हणते ती बुटका असना पण गुन्हे आहे. आपल्या भाषेत बोलावं.